दहा वर्षात मुलाखत दिली नाही आणि निवडणुकीत महाराष्ट्र हातातनं गेलाय ते लक्षात आल्यावर त्या दुरुस्त्या करण्यासाठी मुलाखत द्यायची पाळी आली. यातच शरद पवारांचा विजय आहे असं मला वाटतं.
त्यांनी या मुलाखतीमध्ये असं सुद्धा म्हटलंय की उद्धव ठाकरे जे आहेत त्यांना मी वेळोवेळी फोन करायचो, आजारपणाच्या वेळेस रश्मी वहिनींना विचारणा करत होतो आणि उद्धव ठाकरे जेव्हा आपण अडचणीत असतील त्यांना मदत करणारा सगळ्यात पहिले जर कोणी असेल तर तो मोदी असेल.
<laughs> मग उद्धव ठाकरेंचा पक्ष का फोडला?
नाही, ते काल तुम्ही ज्या हेलिकॉप्टर प्रवास केला तिथं बिघाड झाला, त्या अंधाऱ्यांचाही तेच हेलिकॉप्टरने आता थोडं.
आज
नाही नाही आज सकाळी मी इस्लामपूरहून पुण्यात आलो आणि ते हेलिकॉप्टर सुषमा अंधारेंना आणण्यासाठी गेलं, त्या ठिकाणी त्याचा अपघात झाला.
बाळासाहेब ठाकरेंची जी Shivshena होती, बाळासाहेबांचं बाळासाहेबांचं
पाटील साहेब, पंतप्रधान आहे आणि
मला माहित नाही, मी बघितलं नाही.
बाळासाहेबांची जी Shivshena होती, बाळासाहेबांचं जे हे होतं ते कर्ज मी उतरू शकत नाही, मात्र बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो मुख्यमंत्री आहे तो मुख्यमंत्री मी केला आणि त्यांना ही श्रद्धांजली दिली असं मोदींनी म्हटलंय.
बाळासाहेबांचं कर्ज उतरवू शकत नसते तर मग त्यांनी बाळासाहेबांच्या चिरंजीवांशी आधी चर्चा करायला पाहिजे होती. त्यांचा पक्ष फोडून त्यानंतर सहानुभूती का दाखवताय? तर सगळ्या महाराष्ट्राची सहानुभूती उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांच्या मागे आहे आणि म्हणून आता हे दहा वर्षात पहिलीच मुलाखत ही फक्त उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं जे वादळ महाराष्ट्रात तयार झाले ते शांत करण्यासाठी दिली असं माझं मत आहे.